नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज स्पेशल मसाला मच्छी फ्राय करू. त्यासाठी मच्छीला चांगलं धुवून घ्यायचं, पाणी नितळून घ्यायचं. त्याच्यात टाकायचा अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हिरवी मिरची, लसूण कुटलेला आहे, म्हणजे 2 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या कुटून घ्यायच्या. त्याच्यात घाला तुम्ही अर्धा लिंबाचा रस आणि लगेच त्यातले बी बी पडले असले तर काढून टाकायचं. तर ही मी बी बी काढून टाकलं. आता ह्याच्यात मी मीठ घालते छोटा अर्धा चमचा आणि थोडंसं जास्त, म्हणजे कमी मीठ घालायचं आहे मच्छीमध्ये. आपण पिठात बी मिठाचा वापर करणार आहोत, तर मच्छीमध्ये मीठ थोडं जास्त होईल म्हणून आधी कमी घाला. आता हातानं चांगले चोळून चोळून ह्याला का नाही लावून ठेवायचं. 20 मिनटं ठेवणार आहे मच्छीला बाजूला मी. तर चांगल्या पिसाला ना असं मसाला चांगला असं चोळून लावा आणि ह्याला ठेवून द्या साईडला. व्हिडिओ आवडत असला तर तुमच्या मित्रमंडळीत पाठवत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा. तर बघा इथं 2 चमचे बारीक रवा घेतलाय, 2 चमचे बेसन पीठ घेतलंय आणि 2 चमचे इथं तांदळाचं पीठ घेतलंय. आता ह्याच्यात कुटल्याला धनं घालते 1 चमचा, 1 चमचा धनं घेऊन कुटून घेतल्यात मोठं मोठंच. ह्याच्यात आता बघा छोटा अर्धा चमचा आणि थोडंसं जास्त लाल मिरचीचं पावडर, छोटा पाव चमचा हळद पावडर घातली, मीठ घातले छोटा अर्धा चमचाहून कमी. आणि ह्याच्यात कुटलेली ही सुकलेली मिरची असते ना, आपण जे चटणी बनवतो ते मिरच्या थोडं कुटून घालायच्या, म्हणजे अर्धा चमचा घातल्यात. आता चांगलं हातानं चोळून पिठामध्ये मिक्स करा. तिखट तुमच्या टेस्टप्रमाणे करा, म्हणजे तुम्हाला किती तिखट लागते त्या हिशोबानं तुम्ही लाल मिरची घाला. ह्याच्यात मी थोडी कमी घातली. आता बघा ह्याला एकदा चोळून घेते ह्या माशाला. चांगलं आपण मुरू दिल्यात बघा ह्या मच्छीला मिठात. आता काय करायचं, चांगलं ह्याला आहे ना पिठामध्ये असं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे पाणी बिणी टाकायचं नाही, नुसतं पिठामध्ये ह्याला असं डुबून घ्यायचं. आणि मस्त अशी बघा हे सगळे पीस असंच करून घ्यायचं. आणि ह्याला आता मी 20 मिनिटं ठेवणार आहे. आता घडीचा टाइम बिम नाही समजला तर काय करायचं, असं पीठ लावून ठेवायचं आणि पीठ चांगलं भिजतंय बघा ही मच्छी. मग पीठ भिजलं की आपल्याला ह्याला तळून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी कसं पीठ होतंय ती, पण मी ह्याला 20 मिनिटं ठेवून देणार आहे. एकच नंबर लागते, कोणत्याच हॉटेलात भेटणार नाही बघा अशी मच्छी फ्राय. तर बघा अशी दिसते का नाही तुम्हाला पांढरं पीठ. आता तुम्हाला मी 20 मिनिटानंतर दाखवते. तर हे बघा अशी झाली आपले चांगलं हे पीठ आपलं भिजले. तर आता ह्याला काय करायचं, पॅनमध्ये चाय नसलं तुमच्यापाशी पॅन तर तव्यामध्ये बी तेल टाकलं तरी चालतंय आणि तव्यामध्ये बी तळले तरी चालते, नाहीतर कढाईत तळा. तर बघा असं एक एक पीस करून आपण ह्याच्यामध्ये टाकायचं. चांगलं एका बाजूनं ह्याला तळू द्यायचं आणि मगच ह्याची साईड बदली करायची. सारखं डवचा डवची करत बसायचं नाही मच्छीला. आता बघा थोडीशी साईडला जागा केली मी आणि ह्याच्यात आता 2-3 पीस टाकून घेते. जितकं बसतं तितकंच टाकायचं, जास्त घालायचं नाही, नाहीतर पलटायला ती आपल्याला उलटंपालटं करायला येत नाही, तुटत्यात मग मच्छी. तर बघा आता काय करायचं, ही मस्त अशी झाला एक पीस. आता ह्याला मी करते उलटंपालटं, म्हणजे साईड बदली करते ह्याची.
नक्की करून बघत जावा माझ्या रेसिपी, तुम्हाला लई आवडणार आहेत. तर बघा तुमची आधी तुम्ही ज्या पद्धतीने मच्छी फ्राय करत असताना नाही अशा पद्धतीने केली की तुमची पहिली विसरूनच जाल. बघा इतकी टेस्टी लागते मच्छी फ्राय, करून बघा. मस्त असं आपण ह्याला मच्छीला दोन्ही बाजूनं चांगलं ह्याला तळू द्यायचं, मग ह्याला काढून घ्यायचं. तर ही झालं आता आपले सगळे पीस उलटं पालटं करून. व्हिडिओ आवडत असला तर गावठी रेशमाला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, सबस्क्राईब करत जावा. मस्त असे आपले बघा ही मच्छी झाली तळून. आता ह्याला घेते काढून मी झाऱ्यामध्ये, म्हणजे सगळं तेल जे असते का नाही एक्स्ट्रा तेल ते सगळं निघून जाते. लगेच द्यायची कांद्याबरोबर खायला, कांदा द्या, नाहीतर तुम्हाला डाळ भात केला तर त्याच्याबरोबर खा, पण करून बघा. व्हिडिओला लाईक करा.